महिला व लहान मुलींवर बलात्कार व अत्याचार करणाऱ्या नराधमांना फक्त फाशीची शिक्षा झाली नाही पाहिजे, तर चौकात आणून टेचून मारलं पाहिजे किंवा पेटवून दिलं पाहिजे. कलकत्ता, बदलापूर व कोल्हापूर जिल्ह्यातील शिये येथील घटना मानवतेला काळीमा फासणारी आहेत. या घृणा घटनेचा यशवंत ब्रिगेडमार्फत निषेध करण्यात आला. यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष अमोल गावडे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संदीप हजारे, बाळासाहेब कोळेकर, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष महादेव पुजारी, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष योगिता घुले, शिवाजीराजे रानगे, रावसो रानगे, पन्हाळा तालुका अध्यक्ष प्रकाश गोरड यांच्यासह यशवंत ब्रिगेडच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कागल येथे कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर यासह अन्य ठिकाणी झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून महिला व लहान मुलींवर अत्याचार करून त्यांचा खून करणाऱ्या गुन्हेगारांना कठोरात कठोर शासन करावं, त्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.
देशामध्ये महिला अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. खरं म्हणजे समाजामध्ये जी माणुसकी आहे ती आता कुठेतरी समाप्त होतेली आपल्याला दिसून येते. कलकत्त्यामध्ये एक महिला डॉक्टरवर अत्याचार होत आहे, बदलापूरमध्ये एका छोट्याशा मुलीवर अत्याचार होत आहे. काल कोल्हापूरमध्ये शे या गावी गावी एका दहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन तिच्या तिची हत्या करण्यात आली. अशा पद्धतीच्या ह्या घटना समाजासाठी आणि देशासाठी घातक आहेत. या समाजाला काळीमा फासणाऱ्या घटना आहेत. अशा घटनेचा यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर आम्ही सरकारकडे अपेक्षा करतो की सरकारने अशा नराधमांना जबर देण्यासाठी कठोर कारवाई करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अशा पद्धतीची आम्ही मागणी करत आहोत.
अशा नराधमांना फाशी अशा नराधमांना फाशी.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. ओके.